मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की हा लढा केवळ विदर्भाचा लढा नाही हा अमरावतीचा लढा नाही हा नागपूरचा लढा नाही हा लढा आतापासून सगळ्या महाराष्ट्राचा लढा झाला पाहिजे ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे आमचं भाषण हा लढा जे जे ऐकतायत महाराष्ट्रात व्हॉट्सअप आहे फेसबुक आहे वेगवेगळे चॅनल आहे अरे जानी जानी शेजु। शेजु। होता आणि सर्व शेतकरी नेत्यांची माफी मागून सर्वांनी कृपया थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं जेणेकरून आता हे एवढ्या दुरून आलेले लोक आपल्याला सर्वांना ऐकू शकली पाहिजे त्या दृष्टीनं आपण सर्वांनी कृपया सर्वांची क्षमा मागू आणि या गाडीला धक्के देऊ नका कृपया थोडंसं आपल्यासाठीचा मोर्चा आहे महायोगा मोर्चाचे नेतृत्व करणारे माननीय माजी मंत्री बहार संघटनेचे पक्षाचे नेते माननीय बक्षी भाऊ माझे देते का जे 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 नेते काळचे विधानसभेतील सहकारी आणि दोनदा खासदार राहिलेले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माननीय राजीव शेट्टी या महायोगा मोर्चाचे नेतृत्व करणारे माननीय माजी मंत्री प्रहार संघटनेचे पक्षाचे नेते माननीय बच्चाऊ कडू माझे येते जे विधानसभेतील सहकारी आणि दोनदा खासदार राहिलेले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माननीय राजीव शेट्टी